भंडारा शहरात एका वकिलाने एका 11 वर्षीय चिमुकलीवर केलेल्या अत्याचाराच्या विरोधात जिल्हा न्यायालय भंडारासमोर काळ्या फिती बांधून निषेध आंदोलन करण्यात आले. भंडारा शहरातील एका कॉलनीमध्ये 11 वर्षीय चिमुकलीवर वकिलाने अत्याचार केल्याची संतापजनक घटना दिनांक 3 मार्च रोजी रात्रीदरम्यान उघडकीस आली होती. आरोपी वकील विजय रेहपाडे याच्या मुलीला खेळायला चल म्हणून बोलवायला आलेल्या मुलीच्या मैत्रिणीवर आरोपीने अत्याचार केला. या अत्याचाराचा निषेध आणि आरोपी वकिलाला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मुख्य मागणीला घेऊन पॅन्थर हल्लाबोल ब्रिगेडच्या वतीने 6 मार्च रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान भंडारा जिल्हा न्यायालयासमोर काळ्या फिती बांधून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आले. यावेळी अल्पवयीन पीडितेला योग्य न्याय देण्यात यावा, सरकारी वकील बदलण्यात यावा, अत्याचाराचा हा खटला गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयात चालविण्यात यावा यासह अन्य मागणीला घेऊन हे आंदोलन करण्यात आले. पॅन्थर हल्लाबोल ब्रिगेडचे परमानंद मेश्राम यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले. या आंदोलनात पॅन्थर हल्लाबोल ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. आरोपी वकिलाला जमानत होऊ नये आणि त्याला फाशी झालीच पाहिजे, आरोपी वकिलास बार असोसिएशनमधून निष्कासित करण्यात यावे अशी घोषणाबाजी करत निषेध नोंदविण्यात आला.